ते त्यांनी जणू अजितदादांना अजित पवाराला सांगितलंय की जाऊन तिथं की मला ह्या घातपाताच्या जरांगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केला आहे त्या त्याच्या चौकशीपासून मला वाचवा, मला टाळा, टाळा शब्द वापरला.
खुलासे करणार आहात. काय नेमके हे खुलासे आहेत? काही दिवसापूर्वी तुमच्या हत्येचा कट रचल्यासंदर्भात धक्कादायक प्रकार जो आहे तो उघडकीस आला होता. काय सांगणार या संदर्भात?
ती घटना सत्य आहे की माझा घातपात धनंजय मुंडेने घडवून आणला होता, परंतु मी सतर्क आहे, सावध आहे, जातवान मराठा आहे, त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाही आहे की मला तो मारू शकल, कारण मी मरायला एवढा सस्ता नाही आहे, मी सगळ्याचे पाठ पुरविणार आहे. आणि असले हिजडे चाळे करणाराला तर मोजतच नाही मी, कुठं जेवणातून औषध घाल, कुठं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण, यांचे तर पाठ पुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण आहे, हे मी सिद्ध पण केलं आहे. आणि त्यालाही कळालं आता की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे, कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहित्या मिळतात घातपात करणारे तर आम्ही सुद्धा खूप पुढचे आहेत. परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली, कारण ती सत्य आहे. त्यांनी जणू अजितदादांना अजित पवाराला सांगितलंय की जाऊन तिथं की मला ह्या घातपाताच्या जरांगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केला आहे त्या त्याच्या चौकशीपासून मला वाचवा, मला टाळा, टाळा शब्द वापरला, टाळा मला त्या चौकशीपासून जाण्यापासून, मला साथ द्या, हो मला साथ द्या, मी याच्यानंतर करणार नाही.
म्हणजे अंतर्गत माहिती तुम्हाला मिळाली.
असता मराठी मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकाला मारतील, लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत, लोक म्हणजे त्याची लाभार्थी टोळी, याचा अर्थ शंभर टक्के तो याच्यामध्ये आहे, कारण तो पाच सात दिवस सात आठ दहा बारा दिवस झाले त्या विषयाला आता, तेव्हापासून तो फरारच आहे, तो आता फरारच आहे त्या दिवसापासून. हेच कुटाणा करत होता तो फडणवीस साहेबाकडे जाऊन त्याच्याकडे जाऊन, कारण ते जात माझ्या लोकाला मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो, जात म्हणत नाही. त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही, कारण तू काही कुटाणे करणार रोज, ते बिचारे वंजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो, ओबीसीला मध्ये घेऊन पडतो, त्याच्यामुळे त्यांनी ती खालच्या स्तराचा शब्द वापरला. आता माझ्या लोकाला मारते मराठी मला वाचवा, दादाच्या पायावर लोटांगण घेतो जणू तो दादा अजित पवार, त्यो त्या अजित पवाराच्या, आणि त्यो ह्या पापात सहभागी व्हायला लागला तो अजित पवार, की तो आमचा गरिबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार, हेच फडणवीस साहेबाकडे म्हणला जणू तो.
म्हणजे अजित पवार यासाठी ताकद वापरतायत काय?
हो वापर, मग चौकशीला कसं काय एवढं मोठं घटना घडून आणतोय तो, ही लहान घटना नाहीये घातपाताची माझ्या, आणि सरकार त्याला क्लीन चिट देते. हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोललाय तो, देवेंद्र फडणवीसला सुद्धा.
बरं, आता सर
मग आता त्याला याच्यातून टाळाला टाळा चौकशीतून, तुम्ही असे लोक सोडणार.
संतोष भैयाच्या हत्याकांडातून खून केला संतोष भैयाचा भैयाचा त्यातून तुम्ही सोडलं. महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं. ते बापू आंधळेच्या प्रकरणात हेवचे, सगळ्या प्रकरणात हेवचे शेकडो. हां, तुम्ही सोडून देणार. आज माझा घातपाताचा विषय गेला.